नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं सुषमाच्या किचनमध्ये. आज आपण पौष्टिक अशी आणि उपवासाला चालणारी राजगिरा वडी बनवणार आहोत. या वडीमध्ये आपण गुळाचा वापर केला आहे, त्यामुळे लोह आणि कॅल्शियम याचं प्रमाण जास्त आहे. बऱ्याच वेळेला विकतच्या वड्या आणल्या किंवा लाडू आणले तर त्यामध्ये कचकच लागते. या वड्या अगदी खुसखुशीत, कुरकुरीत आणि बिना खरीच्या छान लागतात. चला तर वेळ न घालवता राजगिरा वडी बनवायला घेऊया. सुरुवातीलाच एक निवेदन करते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन येत राहील आणि असेच पारंपरिक पदार्थ पाहता येतील. इथं मी दोनशे ग्रॅम विकतची लाई आणलेली आहे आणि छान चाळून घेतलेली आहे आणि आपण थोडी गरम करून घेणार आहोत. या छान स्वच्छ निवडून घ्यायच्या आहेत. वडीसाठी आपण एक वाटी शेंगदाणा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर तो पाव किलो शेंगदाणा आहे. शेंगदाणा अगदी खरपूस भाजून घ्यायचा आहे कमी गॅसवर, अजिबात कच्चा राहिला नाही पाहिजे. यासाठी आपण अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि तो बारीक चिरून घेतलेला आहे. आणि हा चिक्कीचा गूळ नाही आहे, साधाच गूळ आहे. तुम्हाला जर चिक्कीचा गूळ मिळाला तर तो तुम्ही वापरू शकता. शेंगदाणे भाजून थंड झाल्यानंतर छान असे पाकडून घ्यायची आणि त्याची सालं काढून घेणार आहोत आपण. तर राजगिऱ्याच्या वडीसाठी आता आपण सुरुवातीला गुळाचा पाक तयार करणार आहोत. त्यासाठी मी जाड तळाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण चार ते पाच चमचे तूप घातलेलं आहे. तुपामुळं आपल्या वडीला छान असा वास येतो आणि खुसखुशीत होते वडी अगदी, आणि पाक कढईला चिकटतसुद्धा नाही. वितळायला सुरुवात झाली की चहाचा जो कप असतो तर अगदी पाव कप मी यामध्ये पाणी घालणार आहे. इथं आपला पाकाचं प्रमाण जास्त आहे, अर्धा किलो गूळ आहे, त्यासाठी मी पाव कप पाणी घातलेलं आहे. गूळ वितळायला हा साधारण मला पाच मिनिटं लागले आणि पाक सतत ढवळत राहायचा आहे. ज्या ताटामध्ये आपण वडी थापणार आहोत तो ताट पहिल्यांदा ग्रीस करून घेऊया. तुमच्याकडे जर ट्रे असेल तर ट्रे तुम्ही ग्रीस करून घ्यायचा आहे. इथं आपण तूप लावून घेणार आहोत, म्हणजे गुळाचा पाक आहे त्यामुळे चिकटण्याची शक्यता आहे. पाक उकळायला सुरुवात झालेली आहे. पाक अगदी आपल्याला घट्ट करायचा आहे. आता आपण पाक चेक करा कसा करायचा मी तुम्हाला सांगते. असं प्लेटमध्ये थोडंसं टाकून घ्यायचं आणि गोळी बनते का बना बघायचं, परंतु ती गोळी अशी कडक झाली पाहिजे आणि अशी कुटकन तुटली पाहिजे, असापर्यंत आपण पाक तयार करून घेणार आहोत. म्हणजे आपली खुटखुटीत अशी वडी तयार. हा पाक व्हायला साधारण मला वीस ते पंचवीस मिनटं लागले. इथं मी एक चमचा वेलची पावडर आणि एक चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे, ते आपण पाकामध्येच घालणार आहोत. पाकामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे, गाठी होऊन द्यायच्या नाहीत आणि सतत ढवळत राहायचं आहे पाक हा.
जोपर्यंत पाकाची कडक अशी गोळी होत नाही तोपर्यंत पाक ढवळतच राहायचा आहे आणि कमी गॅसवर करायचा आहे हा पाक. इथं पाहू शकताय आपल्या पाकाची गोळी तर बनायला लागलेली आहे, परंतु कडक झालेली नाही, पण बऱ्यापैकी पाक आपला दाट व्हायला लागलेला आहे आणि पाकाचा कलर चेंज होतो जसा पाक तुम्ही शिजवत जाल तसा. आणि ह्या गुळाचा वास अगदी चिक्कीच्या गुळासारखा वास यायला लागतो, त्यावेळी तुम्हाला आपोआप समजायला लागतं की आता हे पाक तयार झालेला आहे. आता हे पाहू शकता इथं आपली कडक शेव झालेली आहे गुळाची, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. एकदा पाक तयार झाला की झटपट काम करायचं, पटपट पटपट पाक हलवायचा आणि तो राजगिरा टाकून घेणार आहोत आपण. परंतु मी यातला दोनशे ग्रॅम पूर्ण टाकणार नाही, मी दीडशे ग्रॅमच राजगिरा यामध्ये मिक्स करणार आहे, नाहीतर खूप जास्त होईल आणि आपली वडी कोरडी होऊन जाईल. त्यामुळे राजगिऱ्याच्या वडीला प्रमाण अतिशय महत्त्वाचं आहे. इथं पाहू शकताय तुम्ही गुळाचा फेस यायचा पूर्ण बंद झालेला आहे, दाटसर असा पाक तयार झालेला आहे. तर आता आपण यामध्ये राजगिरा मिक्स करून घेणार आहोत. इथं माझी कढई छोटी आणि लाह्या जास्त आहेत, त्यामुळे मी लाह्यांच्यामध्ये पाक ओतणार आहे. एकदा पाक ओतला की एकानं ढवळत राहायचं आणि एकानं पाक ओतत राहायचं, किंवा तुम्ही तुमची जर कढई मोठी असेल तर तुम्ही पाकातच लाह्या टाकल्या तर तुम्हाला अतिशय सोपं जाईल. एकदा पाकात लाह्या घातल्या की पटकन हलवून घ्यायचं आणि खाली घ्यायचं, उतरून घ्यायचं, नाही तर ते कडक होत जातं आणि एकदा थंड झालं की त्याचे तुम्हाला लाडूही वळता येणार नाहीत आणि वडीही थापता येणार नाही. गरम असतानाच ही क्रिया झाली पाहिजे. मी थोडं माझं भांडं ग थंड असल्यामुळं थोडं गॅसवर घेऊन थोडं गरम करणार आहे हे. आता हे मिश्रण एका ताटात आपण थापून घेऊया. जे आपण ग्रीसिंग केलेलं ताप ताट आहे त्यामध्ये थापून घेऊया. अगोदरच ग्रीस करून ठेवायचं म्हणजे गडबड होत नाही. हे पटपट थापून घ्यायचं, गार झालं तर ते सेट होणार नाही. आणि त्यावरती मी शेंगदाणे लावून घेणार आहे. शेंगदाणे थोडेसे आपण मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत आणि आतमध्येही अगोदर आपण शेंगदाणे टाकलेले आहेत ज्यावेळी आपण राजगिरा घातला त्याच वेळेला. थोडं कोमट झाल्यानंतर लगेच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या, नाहीतर वड्या पडणार नाहीत, कडक होत जाते वडी आपली. सुरीनं वड्या पाडता येत नाहीत, त्यामुळे मी इथं उलथन्यानं वड्या पाडत आहे. की असं एखादं धारदार गोष्ट असेल त्याने तुम्ही वड्या पाडू शकता. खुसखुशीत अशी आपली राजगिरा वडी तयार झालेली आहे. आणि या वडीमध्ये अजिबात खर नाही बरं का, आपण छान निवडून घेतलेला आहे राजगिरा. तर अशा उपवासामध्ये एक जरी तुम्ही वडी आणि दूध जरी घेतलं तरीसुद्धा तुमचा ब्रेकफास्ट अतिशय उत्तम होऊ शकतो, किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही अशी राजगिरा वडी खाऊ शकता. या वर्षीच्या नवरात्रामध्ये तुम्ही अशी वडी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर खरंच प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा की तुमची वडी कशी झाली आहे ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू एका नवीन व्हिडिओसह.